जिल्हा परिषद व पंचायत समिती पारनेर यांच्या निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर निवडणुकीसाठी उमेदवारांची चुरस पाहावयास मिळत आहे. यात निघोज गणाचे वातावरण अक्षरशः ढवळून निघाले आहे. निघोजपासून तीन किलोमीटर अंतर असलेल्या पांढरकर वस्तीवरील सामाजिक कार्यकर्ते महेंद्र पांढरकर यांचे नाव पुढे येत आहे. आपण प्रत्यक्ष तेथे जाऊन त्यांच्याशी पांढरकरवाडीसाठी कोणकोणती कामे खेचून आणली व सर्व पाहता लोकांच्या त्यांच्याविषयी विषयी भावना कशा आहेत व लोकांचा कल कसा आहे, तरी येणारा काळ त्यांच्यासाठी जनमतात कसा आहे व प्रत्यक्ष त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. चला तर मग farm news nighoj.
हां, नंदाबाई तुकाराम पांढरकर.
नाव सांगा. अं, तुमच्या वाडी वस्तीवरतील काम किती झाले? बरीचशी कामं झाली.
बरीचशी कामं झाल्यात, शाळेचे झाल्यात, रस्ते झाल्यात, मशीनभूमी झाल्यात. यांनी तिकडं जाऊन अं, कागदपत्र हे केल्यात, पळाले आमच्यासाठी, सगळ्यांसाठी पळाले, सगळ्यांसाठी पळाले. मग त्यांनी तिकडं गाठी बिठी माणसांच्या घेतल्या आणि मग आपली सगळी कामं त्यांनी बैदवर केल्यात.
कुणी?
महेंद्र पांढरकर.
आणि अं, पुढच्या काळात त्यांना साध्य सांगा.
पुढचा काय विषय आता, ते आमच्या अं, पुढचाच माणूस आहे, आमच्या काळजाचाच माणूस आहे ते. शंभर टक्के त्यांच्या माग आहे आम्ही.
ले रोडचं सुद्धा काम करतो, कंची अडचण येऊन देत नाही आम्हाला.
आतापर्यंत महेंद्राने अं, किती कामं केलेली म्हणजे त्या वाडी वस्तीसाठी?
हा. महेंद्राने लय कामं केलेली आमच्या इथं समधी.
आता इथून पुढच्या
रो- रोडची, शाळेची, डीपीची, स्मशानभूमी केली त्यांनी.
काळात तुम्ही त्यांना साथ देणार?
हा, शंभर टक्के बार.
माऊली, तुमचं नाव काय?
माझे नाव बाळासाहेब गोरक्षनाथ पांढरकर.
आपल्या वाडीवर काम कोणती कोणती विकासाची झाली?
महेंद्र पांढरकर यांच्या माध्यमातून अ, पां निघोज ते पांढरकरवाडी अ, चार अ, चार कोटी वीस लाख रुपयाच्या रस्त्याचे काम त्यांनी त्यांच्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने केलेले आहे. तसेच अ, शाळेचेही काम त्यांनी त्यांच्या प्रयत्नातून केलेले आहे. स्मशानभूमीचे पण काम केलेले आहे.
आणि ते कबा कडबा कुट्टी वगैरे अनुदान पण देतात.
हो, ते कडवा कुट्टीचे अनुदान पण ते शेतकऱ्यांसाठी चांगल्या पद्धतीने प्रयत्न करून देतात.
येणाऱ्या काळात त्यांना साध्य
येणाऱ्या काळात अं, सर्व स- पांढरकरवाडी ग्रामस्थांच्या वतीने सर्वजण एकजुटीने आम्ही त्यांना साथ देऊ अशी ग्वाही देतो.
अशोक रामचंद्र पांढरकर, पांढरकरवाडी, महेंद्र पांढरकर यांच्याकडून कुट्टी क- कडवा कुट्टी मशीन मंजूर झालेलं आहे. हे- हे अनुदान भेटलेलं आहे.
मी रामचंद्र खंडू पांढरकर, पांढरकरचा रहिवासी. हा मला महेंद्र पांढरकरच्या पाठीमागं आम्ही हमेशा उभा आहेत. छोटी मोठी कामं राहिलेली आहेत ती ते आपला करतोय, त्याच्या पाठीमागं मी सुद्धा असतोय.
आतापर्यंत तुमची कोणती कोणती कामं झाली?
आतापर्यंत आमची रोडची कामं बहुतेक बरीच झाल्यात, थोडी राहिल्यात, ती करून घेण्याची काय गरज आम्हाला आहे. पण आमचा कार्यकर्ता महेंद्र पांढरकर आहे. महेंद्र पांढरकरच्या पाठीमागं आम्ही शंभर टक्के उभं राहू.
ते उपोषण केलं ते आता कांद्याला बाजार नाही अजून, पण शासन झोपलेलं आहे.
अहो, कांद्याला सात आठ महिने झाले वखारीत पडल्यात, त्यांना बाजार सुद्धा नाही. सोयाबीन का पिकावली तर सोयाबीनला बाजार नाही. करायचं काय शेतकऱ्यांनी?
कोणीतरी लढणारा नेता म्हणजे कोण पाहिजे तुम्हाला त्या वाडीत?
हा?
त्या वाडीतून तुम्हाला कोणता नेता पाहिजे बुवा लढणार?
आम्हाला वाडीतून मी आता महेंद्र पांढरकरच पाहिजे. जिथे नाही तिथे तो उभा असतो, त्याच्या पाठीमागं मी पण असतो कधी मधी. पण खरा प- आमचा महेंद्र दशरथ पांढरकर हे हमेशा खासदार साहेबाका असो, खास आमदार साहेबाका असो किंवा सभापती का असो, सरपंच का असो, कायम ते पळतात. त्याच्या पाठीमागं मी पण असतो.
नमस्कार, मी नामदेव शिंदे, पांढरकरवाडीतील रहिवासी आहे आणि मी इथे अं, जे आम्ही राहतोय तर आमचे प्रतिनिधी महेंद्र पांढरकर हे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करीत असतात. तर आम्हाला लाईटचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याच्या कामाविषयी मार्गदर्शन करीत असतात. आता आता जे धुमाकूळ चालू आहे वाघाचा, बिबट्याचा, ते अं, आता महादेवाच्या मंदिरापाशी माग मागच्या महिन्यात पंधरवाड्यात त्यांचा अं, त्यांनी पिंजरा पण आणला होता. त्यांनी व- वरती फोन केले साहेबांना, यांना त्यांना मार्गदर्शन करून पिंजरा आणला. आता आमच्या इथे वस्तीवर पण अं, चा बिबट्याचा चांगलाच धुमाकूळ चालू आहे. दोन बिबटे आहेत. आम्हाला रात्रीची अं, बाहेर निघायची अं, गैरसोय झाली आहे. तर आम्हाला भरपूर प- कठीण परिस्थिती आहे सध्याची, पण तिथे आमचे प्रतिनिधी जाऊन त्यांना बो बोलून घेतात आणि पिंजऱ्याची सोय करतात. एवढं सगळं अं, आमचे प्रतिनिधी करत असतात. स्मशानभूमीचं काम असो, शाळेचं काम असो, तिथे वेळोवेळी जाऊन तिथं मार्गदर्शन पाठपुरावा करत आ- आहेत आणि त्यांचं काम चांगलं आहे. आम्हाला पण अं, त्यांचा अभिमान वाटतो. हर धन्यवाद.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती पारनेर यांच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर अ, आपण अ, इच्छुक आहे असं कळतंय लोकांच्या माध्यमातून, अ, बऱ्याचशा वाडी वस्तीवरून किंवा निघोज गावातून आपलं नाव सुचतंय, अ, तर तुम्ही येणाऱ्या काळात कसं म, केलेलं आहे नियोजन?
नमस्कार, मी महेंद्र दशरथ पांढरकर, निघोज येथील सामाजिक कार्य कार्यकर्ते. आजपर्यंत सामाजिक कामं करत असताना निघोज आणि पांढरकरवाडी परिसरात जवळजवळ कोट्यवधी रुपयाची कामे सर्वांच्या माध्यमातून आपण पांढरकरवाडी या ठिकाणी आणलेली आहे. त्यामध्ये विशेषतः महत्त्वाचे काम जर म्हणले तर निघोज ते पांढरकरवाडी रोड हा अत्यंत दयनीय अवस्थेतला रोड. आजपर्यंत स्वातंत्र्य काळापासून कोणीही या रोडकडे लक्ष दिले नव्हते, परंतु विधानसभेचे माजी उपाध्यक्ष विजयराव भास्कर आवटी साहेब यांनी या रोडची प्रत्यक्ष पाहणी करून तो रोड चार कोटी वीस लाख रुपयाचा असा भरीव असा निधी मंजूर करून तो रोड डांबरीकरण पूर्ण झालेला आहे आणि ते रोडचे काम पण अतिशय मजबूत झालेले आहे. त्यानंतर दुसरा जर विषय काढला तर पांढरकरवाडी येथे जिल्हा परिषदेची शाळा होती, परंतु शिक्षक शिक्षक दोन असल्या कारणाने तिथं एक खोलीची नेहमीच अडचण बसायची. तर त्याचाही पाठपुरावा कागदोपत्री प्रोसेस पारनेर या पंचायत समिती शिक्षण विभाग म्हणा नाही तर सार्वजनिक बांधकाम म्हणा, तिथे आपण वेळच्या वेळी पाठपुरावा करून तेही एक बारा लाख रुपयाचं काम सध्याचे चालू चालू अहिल्यानगरचे दक्षिणचे खासदार निलेश लंके साहेबांनी तेही एक बारा लाख रुपयाचं काम पूर्ण झालेले आहे. ते ते काम सुद्धा अतिशय उत्कृष्टरित्या झालेले आहे. त्यानंतर पान त्याचप्रमाणे शाळेचा आमचा प्रश्न मिटल्यानंतर जो आमचा राहिला होता तो स्मशानभूमीचा प्रश्न बऱ्याच दिवसापासून हा प्रश्न प्रलंबित होता आमच्या भागामध्ये. कारण पाऊस पाऊस असला तर एखादी मयत झाली तर तिथं बसण्याचा किंवा बो ते हे करण्याचा प्रश्न गहन झाला होता. याबद्दलही आम्ही काही ग्रामस्थ मिळून आम्ही त्यावेळेसचे आमदार निलेश लंके साहेबांना आम्ही एक निवेदन दिलं होतं आणि कागदोपत्री व्यवहारही कागदोपत्री प्रोसेस पूर्ण केली होती आणि मागणी पण होती की एक तुम्ही स्मशानभूमीचं काम आमचे करावे. त्या निवेदनाला मान देऊन आता सध्याचे खासदार निलेश लंके यांनी एक दहा लाख रुपयाचे स्मशानभूमीचं काम अतिशय उत्कृष्टरित्या पूर्ण केलेले आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न जर मानला तर निघोज ग्रुप ग्रामपंचायतून एक पांढरकरवाडी अंतर्गत कॉन्क्रिटीकरणाचा जो विषय होता तो एक पाच लाख रुपयाचा निधी ग्रामपंचायत सरपंच आणि इतर स जे सदस्य त्यांच्याकडे पाठपुरावा करून आपण तेही काम पाच लाख रुपयाचं एक पांढरकरवाडी अंतर्गत कॉन्क्रिटीकरणाचा रोड पूर्ण केलेला आहे. असे जवळजवळ पाच जर सगळे जर कामं जर जुळव जुळली तर जवळपास पाच कोटी रुपयाची कामं पांढरकरवाडी या ठिकाणी मतदार संख्या एक पावणे तीनशे मतदार आमच्या पांढरकवाडीमध्ये आहे, पण पावणे तीनशे मतदान असताना सुद्धा एवढं मोठे पाच कोटी रुपयाची कामं आम्ही सर्व लोकांना बरोबर घेऊन, कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आम्ही आज रोजी कंप्लीट केलेली आहे. कांद्याचा प्रश्नाबाबत आम्ही जवळजवळ चार दिवस उपोषण केलं, अन्नत्याग उपोषण केलं. त्यानंतर वेळोवेळी पत्रव्यवहार करून लोकप्रतिनिधींनी राज्यातील संबंधित खाते म्हणा किंवा केंद्रातील संबंधित खाते यांच्याशी पत्रव्यवहार केल्याने आज रोजी कांद्याचे बाजारभाव थोडे थोडे वाढायला लागलेले आहेत. तर त्याचाही एक मुद्दा धरून जर केलं तर शेतकरी प्रश्नासाठी आम्ही सदैव रस्त्यात उतरणारे मंडळी आहोत, त्यासाठी सदैव प्रयत्न करीत राहणार.
येणाऱ्या निवडणुकात तुमचा पक्षाकडून पाठिंबा राहील का अपक्षच नियोजन आहे?
हे बघा, उमेदवारीचा जर विचार केला तर आजपर्यंत आमच्या परिसरामध्ये विविध असे विकास कामे म्हणा किंवा शेतकरी प्रश्न असू द्या, लाईट प्रश्न असू द्या, तुमचा वन विभागाचा प्रश्न असू द्या, तहसीलचा प्रश्न असू द्या किंवा इतर प्रश्नावर मी आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून तो प्रश्न मार्गी लावलेला आहे. आमचं एक महेंद्र पांढरकर यांचं एकच म्हणणे आहे की आपण समाजात काम करीत असताना काम करता करता आपल्यालाही कुठेतरी निवडणुकीच्या रणांगणात उतरून आपलाही कुठेतरी एक प्रतिनिधी म्हणून आपल्याला तिथं बोलण्याची संधी मिळावी, एवढीच या या पाठीमागे अपेक्षा आहे. उमेदवारी को जे प्रश्न विचारला तुम्ही का उमेदवारी कोणाकडून मिळणार आहे, उमेदवारी आपल्या कामाचा विचार करून जे आपल्याला उमेदवारी देतील येणाऱ्या काळामध्ये, कारण आतापर्यंत विकास कामे केली ही मी कोणताही पक्ष एक एक बाजूने पक्ष धरून केलेली नाही, मी सर्वांच्या सर्वांकडून कामं आणलेली, त्याच्यामुळे सर्वांची संबंध स्नेहसंबंध माझे चांगले आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात माझा विचार नक्कीच पक्षातील वरिष्ठ मंडळी घेतील आणि घेणार आहे आणि उमेदवारी पण देणार आहे असे मला विश्वास आहे.
पारनेर पंचायत समितीच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांसाठी अ, कोणत्या कोणत्या स्कीमा किंवा व काय त्यांना य- योजना अ, राबवलेल्या आहेत ही थोडीशी माहिती सांगा.
आजपर्यंत तसा पंचायत समिती पारनेर च्या ज्या वरून जे शासकीय स्कीमा येतात त्यामध्ये विचार केला तर जवळजवळ सात आठ वर्षा वर्ष झाले, जवळजवळ कडबाकुटी अनुदान असेल किंवा इतर जे शासकीय स्कीमा येतात त्यामध्ये विशेष करून तुमचं कडबाकुटी यंत्र असेल किंवा फवारणी यंत्र असेल किंवा सोलर यंत्र असेल किंवा अजून तुम्ही जर विचार केला तर ट्रॅक्टर योजना असेल, या वेगवेगळ्या ज्या योजना पंचायत समिती जिल्हा परिषद मार्फत येतात त्या आतापर्यंत बऱ्याच लाभार्थ्यांना आपण स्वतः मार्गदर्शन करून त्याचा लाभ पण जवळपास माझ्या अंदाजे ये सातशे ते आठशे लाभार्थी निघोज परिसर ग निघोज परिसर असेल किंवा पारनेर तालुका असेल ह्या प्रत्येक शेतकऱ्यांना लाभ दिलेला आहे. आणि इथून पुढेही जर उमेदवारी मिळून जर आपण लोकप्रतिनिधी म्हणून या परिसरात मिरवत असताना आम्ही ज्या काही जिल्हा परिषदेकडून येणाऱ्या जी योजना आहेत, शासकीय योजना, त्याच्यामध्ये पंचायत समितीच्या ज्या योजना आहेत, आम्ही निश्चितच शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू आणि त्याचा लाभही शंभर टक्के आमच्या शेतकरी बांधवांना दिल्याशिवाय राहणार नाही, ही मी शब्द देतो.
निघोज गणासाठी आपण निवडणुकीच्या या येणाऱ्या काळात अ, इच्छुक आहे, तर तुम्ही अ, त्याबद्दल थोडंसं तुमच्यावालं मत मांडा.
आजपर्यंत कोणतेही पद नसताना आजपर्यंत कोणतेही पद नसताना महेंद्र पांढरकर यांनी शेतकऱ्यांचा विविध प्रश्नावर, त्यामध्ये लाईटचा प्रश्न असो, तुमचा रस्त्याचा प्रश्न असो किंवा तुमचा वन विभागाचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, अशा अनेक मुद्द्यावर वेळोवेळी आंदोलनं केली. त्यानंतर काही समस्या असेल त्यानं ते प्रश्न मिटवण्यासाठी वेळची वेळोवेळी पुढाकार घेऊन कामं केले आहे. पण आता येणाऱ्या काळामध्ये निघोज पंचायत समिती गणामधून महेंद्र पांढरकर इच्छुक आहे आणि इच्छुक असून तरी निघोज आणि पंचायत समिती गणातील सर्व जे आमचे गावं येत असतील त्यामध्ये सर्व मतदारांनी आम्हाला महेंद्र पांढरकर यांना पाठिंबा द्यावा व सेवा करण्याची यापुढे संधी द्यावी एवढंच. नमस्कार, धन्यवाद.